इकडे हा बस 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 हे बस खाली खाली बस खाली बस आणू खाली बस. म्हणलं होतं लवकर निघा, पण ऐकायचं अजिबात कोणाला नाही. हे बघा हे बघा इकडं मी पूर्ण भिजलोय बरं का.
बघा,
परत म्हणते की जायचं आता रानात, हा म्हणते परत रानात जायचं. मागून चडी भिजली माझी, तुझं काय सगळं भिजलंय. हे मोबाईल त्याला कळत नाही का? लवकर आटप म्हणलं तू, लवकर पण आटप नाही, नुसतं राडा राडा करून ठेवलाय घरामध्ये. आले जिथं नाही तिथं.
मी मी खेळले इथं घरामध्ये खेळ भांडे, हे सगळं लेकरांनी केला राडा, सगळं आवरून जावं लागतं मला.
मग कळायला पाहिजे ना. बघा ना सकाळ सकाळ सकाळी कसला राडा झाला या घरामध्ये, दिसतंय का? हे कसं ही झोळी बांधलेली आहे, कवर झोळी ठेवायची, ते झालं ना ते एक दोन वर्षात झालं ना.
आयुष्य जोपर्यंत नाही, आयुष्य जोपर्यंत जुळी झोपतो ना तोपर्यंत जुळी आहे.
काय
आणि पाऊस असल्यामुळे कसं कपडे वल्ले राहतात, त्यामुळे थोडस.
काय सांगावं तुम्हाला, मला काही कळतच नाही बाबा. तुमचं रोजचंच आहे, रोजच नखरे चालू आहेत तुमचे. बरं चला पटकन आटपा, आपल्याला जायचं दुकानावर. तिकडे दुकान उघडायची आहे. सकाळचे वाजले मित्रांनो साडेसात वाजले, सॉरी साडेआठ वाजलेले आहेत आणि अजून ह्यांचं कशातच काही नाही आहे.
चला आवरलं सगळं.
आणि इकडे बघा दिदूबाईची अजून काय आंघोळच नाही. आज तर शाळेला सुट्टी मारली आमच्या पिल्लूनं, आहे का नाही? थोडी तब्येत डाऊन होते त्यामुळे सुट्टी मारली ही ना.
मॅडम मॅडमचं दुखायले. चला आता माझं सगळं आवरलं, डब्बा वगैरे घेतला मी, डब्बा पण घेतला.
हा चला ना घ्या ना आवरून. हे बघा आमचं बॅकग्राऊंड तुम्हाला दिसतंय, हे पहिल्यापासून असंच आहे आणि हे असंच राहणार. याच्यामध्ये काय आवरावरी झालेलीच नाही आमची अजून. आमच्या मॅडमला कामच करायचं कंटाळा येतंय, त्यामुळे काय आवरूनच घेत नाही. हे बघा ना किती राडा पडलेला दिसतंय की इथं.
म्हणजे म्हणजे पाऊस यायला म्हणून ठेवलाय ना राडा.
हा काय अनुष्का काय पटतंय तुला आणि काय किती सांगावं काय, मला काय कळत नाही हो तुमचं. बरं चला टाइमपास नका करू फक्त, नाही तर काय आपलं बारा महिने हेच चालू आहे.
नाही का पटत? काय करावं, धंदा आहे माग, दुकान असल्यामुळे जावं लागतं लवकर आवरून, सगळं आवरावं लागतं, घरचं राहतं मग.
आणि तुला काय झालंय? हा हिला हिला घरी ठेवण्याची एव- आ बाबा बाबा हिन तर काय भलतच काहीतरी करून ठेवलंय.
काय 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 काय
तिने कानात पण कसं घातलं अनुष्का?
तिला तिला पुढ्यात निघलंय तसलं काढ, ती सोन्याच्या कानातली मोडत असते.
बरं सॉरी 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 बरं पण सॉरी बस. तिला काय वाटलं माहिती आहे का मित्रांनो, मी दरवेळेस समजा ती घरी रडाय वगैरे लागली ना, अभ्यास नाही केला, मी तिचा व्हिडिओ काढून तिच्या सरला पाठवत असतो बघा.
म्हणजे त्यावेळेसची गोष्ट वेगळी होती, त्यावेळेस थोडी लहान होती, आता तिला नको वाटलं तसं.
हा ना, त्याच्या त्याच्यामुळे तिला भीती वाटली त्या गोष्टीची. ती मोबाईल बघत बसली होती. बस बघ अगं नाही पाठवत सरला येडे, हिचं दुखायला लागलंय, जाऊ दे आजच्या दिवस तरी शांत आहे का नाही. चला तर मित्रांनो चला आता आम्ही निघतो शॉपवर. हे बघा आमच्या अनुष्का मॅडम आवरत बसले दुकानमध्ये गेलेले. चला आवरले तुझं?
हा दूध ठेवते ना फ्रीज मध्ये, दूध ठेवते ना फ्रीज मध्ये.
हा लाईट कसं काय नाही आली?
नाही लय मांजर पिऊन टाकते मागं दूध ठेवलं तर.
ठीक आहे चला.
मित्रांनो आम्हाला जायचं होतं शॉपवर, पण अचानकच आमचं ठरलं दुसरीकडे जाण्याचं. दुसरीकडे म्हणजे आम्ही शेतामध्ये आलेलो, तर अचानक ठरलं शेतामध्ये जायचं. तर खूप सुंदर वाटायला सकाळ सकाळच्या वातावरणामध्ये, खूप भारी वाटायला. आणि तरी पण थोडासा पाऊस झालता बघा, त्यामुळे थोडीशी चिखल आहे. तर बघा रस्ता वगैरे कसा आहे. आणि आमच्या चिवला पण आणलेलं आहे आम्ही. तर म्हणलं शेतामध्ये जाता जाता थोडंसं काम आहे, त्यामुळं चक्कर मारून यावं म्हणलं शेतामध्ये. तर चला आमच्या शेतामध्ये जाणारच आम्ही. आमच्या शेतामध्ये काय लावलेले काय, भरपूर दिवस झाला आलो नव्हतं. त्यावेळेस ऊस लावला होता, लहान होता त्या टायमाला आलो होतो. तर आता चला म्हणलं केवढा ऊस झालाय काय झाला बघू. आणि वातावरण खरंच खूप मस्त वाटतंय, भरपूर दिवसातून आलं होतं, इतकं भारी वाटतंय ना,
वातावरण एवढं भारी आहे ना आजचं, खूप म्हणजे खूप छान वातावरण झालेलं आहे. आणि इकडे बघा आमच्या मॅडम. चला तर कसं वाटतं तुम्हाला आज इकडे येऊन?
खूप भारी वाटायलंय. भरपूर दिवसातून आलो त्यामुळे एकदम छान वाटायलंय. आणि आमच्या शेतामध्ये बघा काय लावलं, काय आमच्या शेतामध्ये लावलं
<laughs> हे आमचं शेत नाहीये मित्रांनो, याच्यामध्ये लावलेला कापूस. चला तुम्हाला दाखवतो, तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे आम्ही लावलेला आहे ऊस.
वारं तर इतकं सुटलंय अचानक आहे ना.
ताई इकडून चल, कडीकडे चल.
तर चला आता आमच्या
अचानक ठरलं कारण की आम्ही निघालो होतो शॉपवर, पण शॉपवर जाता जाता म्हटलं चला आज भरपूर दिवस झाले का इकडे गेलो नाही. आणि सगळी तयारी आहे का अनुष्कान सगळी घरूनच केली होती बरं का. त्याच्यात काय हे पण तुम्हाला दिसल, खायला आणलेलं तिनं.
सगळी तयारी
काट्या जायची गरजच नाही ना आपल्याला. काढला का?
मुंगी बी चावायला लागली, बघ यातच पडले.
हे बघा मित्रांनो, हा हे आहे आमचं शेत आणि आमच्या शेतामध्ये लावलेला हा ऊस दिसतोय का?
वा,
हा
पाळी वगैरे हे असतं कंटिन्यू म्हणून फ्रेश दिसते.
ज्या वेळेस ऊस लावणी चालू होती त्याच वेळेस आम्ही आलो होतो शेतामध्ये.
हा छोटा छोटा ऊस होता त्यावेळेसच बघितलं.
छोटा छोटा नाही का बाई, लावायच्या टायमाला आलती तू वाटतंय.
हो सॉरी सॉरी सॉरी.
<laughs> त्याच्यानंतर कधी आलतीस?
नंतर आणतो तो एक चक्कर मारली होती वाटतं आपण, पण त्यावेळेस काही उगला होता काही नव्हता उगला.
मग चला आपण इकडून खाली जाऊन इथं कशाला थांबायचंय.
हा चला,
हे बघा मित्रांनो कसा ऊस आहे नक्की एकदा सांगा. आणि सगळ्यात शेवटला लावलेलं आहे बरं का, कारण गव्हाचं पीक झालं, गव्हाच्या पिकानंतर हे पीक घेतलेलं आहे आम्ही.
दुखत तर नसतेत ना शेतामध्ये ऊसामध्ये,
नाही इकडे इकडे कोपऱ्यात चला. इकडे आलं की पहिलं बघा आमच्या मॅडमची खायची तयारी चालू आहे. आली की खायला बसली, खदडायलाच पाहिजे नुसतं दिवसभरीला.
म्हणजे थोडस फिरून आलोत ना, सगळं शेताला येडा देऊन आलोत.
<laughs>
आता मग आणलंय तर खायचं नको का?
शेतामध्ये मध्ये जायचा काही चान्स नाहीये. हे बघा इथं आंब्याचं झाड आहे आमचं, इथं आम्ही कोपऱ्याला बसलो एका साईडला. आणि इकडं बघा अनुष्कानं काय काय खायला आणलेलं आहे. भारी वाटतं बरं का शेतामध्ये असं खायला मित्रांनो, एकदम जबरदस्त वाटतंय. आणि आमची चिवडी बघा लय जरा नाराज आहे बरं का, थोडा चेहरा उतरलेलाच आहे तिचा.
ए चप्पल काढाय माहिती तिकडं.
ताडी चप्पल काढून घे साईडला. काय काय आणलंस तू? हा काय ते मीठ,
मीठ
अजून
तिखट खावा खावा ना.
नेमका काय प्लॅन आहे तुझा? <laughs> काय काय अजून?
सगळं प्लॅन आहे बघा मस्त पैकी. आता
अरे बाप, नंबर एक. असल्या भारी वातावरण, पाणी सांडलं का?
नाही सांगत पाणी प्लॅन
असल्या भारी वातावरणामध्ये बघा अनुष्का इकडे काय खायला आणलेलं, बेळ खायला आणली. चला पटापट या बरं, पटकन या, हात धुवून बसा सगळेजण. चला तुला खायचं का ताई? का उपवास आहे तुला? हा पेरू पण आणलाय. आणि चला करा कट.
त्याच्यासाठीच आणलंय मी तिखट.
कसं वाटतंय बरं आज? आज अनुष्का जवळपास मित्रांनो सहा सात महिन्यानंतर, सहा सात महिन्यामध्ये ऊस लावून किती दिवस झाले आपल्याला?
मला लक्षात नाही, कामाच्या नादात लक्षात आहे.
तीन चार महिने झाले असतील. चारच महिन्याचा ऊस असेल आपल्या. चार महिने चांगला वाढला तरी पण तीन चार महिन्यानंतर या आली म्हणजे सरासरी आता चक्कर होत नाही. आणि जायचंच आम्हाला शॉपवर, पण अचानक आम्ही इकडे निघालो. ही हिच्यामुळे निघालो, हिच्यामुळे. हम्म
म्हणजे विषय निघला होता आधी घरी, आधी घरीच विषय निघला होता.
हिनीच हिनीच राडा केला सगळा.
तुला म्हणता येत नाही गाणं, मग पेरू कसं खायला लागले सुरुवातीला? ज्याला ज्याला पेरू खायचा त्यांनी गाणं म्हणायचं आधी. चला म्हणा, कोणाला खायचा पेरू? पप्पापासून सुरुवात का तुझ्यापासून सुरुवात? पप्पा.
का तू जमत नाही का?
पप्पा नाही तू वाढ. हा
आधी पेरू कुणी खाल्लाय पहिला?
पहिल्यांदा तुम्ही खाल्लाय, घेणार नाही का?
<laughs>
चला तर आता मस्तपैकी पेरू झाले कट करून आणि आता पेरूवर मस्तपैकी तिखट आणि मीठ टाकायचंय मस्त मस्त शेतामध्ये पेरू खायला आणि भेळ खायला इंटरेस्ट खूप भारी.
हा मला लय
भारी वाटतं बरं का असं शेतामध्ये खायला, खरंच मजाच वेगळी आहे बरं का सगळी.
ते ही थोडा दात असं तर बाय.
मम्माचे दात
अरे सकू मस्तपैकी आता मीठ आणि चटणी टाकायची आणि माझ्या बाईला लगेच खायचे. चल घे तुझ्यासाठी.
थोडी चटणी जास्त टाक ना त्याच्यामध्ये अजून.
बाई चटणी टाकली तर मॅडम आरड त्यानं, त्यांच्यासाठीच आणलाय त्यांनी पेरू घरनं गोळा करून. आणि मी आणली भेळ आणि हे मस्तपैकी असं बघा पेरू कोणाचं कुरकुर.
तर चला मित्रांनो, या थोडाफार नाश्ता करायला. खरंच खूप भारी वातावरण आहे. आता सकाळचे वाजलेले साडे दहा मित्रांनो. आम्ही सकाळी लवकर निघायचा प्लॅन केला होता, पण काय लवकर काय निघलो नाही.
कांदा कट करू का?
हम्म कर ना कट.
मिठात ती उडून जाईल मग सारा पचक्यात होऊन जाईल.
क- कशी झाली चव सांग, तुला कसं वाटतंय? एकदम मस्त आहे.
हा तिकडे शाळा बुडली.
आज तब्येत खराब होती. हे पण खाना.
पेरू खाऊ नको जास्त हा बाई,
चला तर मित्रांनो, या सगळ्यांना क- नाश्ता करायला. नाश्ताच म्हणू आपण याला.
खूप भारी वाटतंय मस्त बाई.
पाऊस जर आला ना लय परेशान निघाल बरं का आपली. पटकन आवरून निघायचा. काय
दिदे तुला पलीकड घे, ठीक बिगड टिकटाचे जाम पलीकड घे. ए ताट मारतो.
सांडशील बाळा तू खाली, पलीकडे सर ना झाड थोडं. हा, बस इथं बस.
चला या बघा इथे एक आहे.
हा मांडी घाल ना तू, तिला बसायला लागेल ना. हे इथं वर ठेव ना इथं.
ए ऐक ना, तू ही कुरकुरे घ्या अशी ह्याच्यात
हा मग बस.
भारी वाटत. घ्या
या केळ खायला. तू ठेवून खा, मी खातो.
केळ खाणार का वेळ खाणार?
मी केळ खातो आधी, नंतर खातो. हे बघा इकडल्या साईडला कसलं काळं झालं आभार झाले, दिसतंय का तुम्हाला?
आता खाऊन पिऊन घेतलंय, काय तुमचं शेतातलं काम होतं ते तुम्ही उरकून घेतलंय. आता जायचंच आहे ना आपल्याला.
मग लवकर निघावा, कारण की हे जर आलं ना घरी पण जाऊ देणार नाही, घरी पण.
गाडी गाडी ढकलत लिहावं,
आणि इकडे बघा, हा हे इकडे बघा, हे हे बघा, हे दिसतंय का?
गाडी ढकलत लिहावं.
अजून अजून उठायचा पत्ता नाही हिचा. उठ ना लवकर,
त्या मॅडम आणल्यापासून खातच बसलेल्या तिथं भेळ एका जागेवर. खाऊ द्या खाऊ द्या लेकरा, लेकरासाठीच आणलंय मी सगळं.
उठ लवकर, उठ चल आटप.
आवरू दे खा बाळा, खा बाळा, काय जायचे आबाळ आले.
हा
ओ थेंब पण यायलेत, आपली गाडी फसली आपल्याला.
ए आणू आणू ठेंब जाईल, चला आटप पटकन पटकन.
चला.
मित्रांनो भेटू आता घरी गेल्यानंतर, कारण की सध्या ठेंब चालू झालेले आहेत.
आणि आता कसं माहिती का, पावसाचं वातावरण झालंय, त्यामुळे आता आम्ही जाणारच, कारण की आम्हालाच माहित नाही आमची फजिती होती का काय होती रस्त्याने आता. तर चला मित्रांनो जातो आम्ही फास्ट, कारण की आबाळ वगैरे आलेला आहे.
बोलूस तर आवरून घे, घरी जाऊ देणार नाही ते पाऊस जर आला आपल्याला तर.
ते तुम्हालाच बघायची तुमची गाडी.
घे चल आटप. बोंबलत बसावं लागेल इकडे, गाडी रानाच्या बाहेर पण निघायची नाही आपल्या.
होय का सर? मॅडम आवराना गेल्या तर काय करा,
ताई आवर ना बाळा, चल ना ग.
घरी गेला
बर खा खा दमानी, काय दमानी काय, बस लागली उचका मारायला. खा दमानी, जाऊ दे, येऊ दे पाऊस आला झाला.
दिदे, पावसा पावसाने आपल्याला गाठलं ना, आपली लय परेशानी निघाल.
म्हणलेलं जमलं नाही बरं का. आता बसा बोंबलत. आज ए चल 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 लवकर, आला पाऊस. चला तर मित्रांनो, बघा पाऊस चालू झालेला आहे, फुल असा पाऊस चालू झालेला आहे. ए ताई थांब, पळू नको, झाडापाशी चल तिथं साईडला जाऊ. चल चला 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 पुढं. पटकन जर आवरला असता ना, या पाऊस लागला नसता आपल्याला, आपण इथून निघला असतो लवकर बाहेर. इतक्या वेळ झाला सांगतो पण ऐकायचा कानाला कोणाचा पत्ता आहे का? ताई थांब, पळू नको. हे बघा दिसतंय पाऊस लय आला आणि लय पाऊस आला आता. ए थांब इकडे, हा, बस बस बस, हे बस खाली खाली बस, बस इथं, बस खाली बस आणू, खाली बस. तुला म्हणलो तर ह्याच्यासाठी म्हणलो तुला नको जायचं, पण ही ऐकत नाही, हिचीच खोड आहे सगळी. बोंबलत बसली घरी, मला जायचंय जायचंय जायचं.
गाडी निघाल का तुमची?
आता जे होईन ते होईन. आता आता लय फुल पाऊस चालू झालाय. एवढ्या धाप भरल्या पळत आलोय.
लय भारी आली, लय भारी आली, आली. मला लय
माकडे तुला उचलून मी घेतलं होतं.
मला बोलायचं होतं पण.
ए चला पावसात निघावं लागेल, पुन्हा गाडी निघणार नाही बरं का.
घ्या मग.
चला तर चला मित्रांनो, आता निघतो घरी आम्ही. गाडीच्या हरपोली म्हणलं पण गाडीचा चावी होती आमची.
अयो, खरंच पण निघाली.
थांब, गाडी वळून घेतो मला. चला म्हणलं होतं लवकर निघा, पण ऐकायचं अजिबात कोणाला नाही. हे बघा हे बघा इकडं मी पूर्ण भिजलोय बरं का, पूर्ण दिसतं का?
आ बघा,
हा पाऊस चालू आहे.
आणि मी मी पण का सगळी भिजलेली, फक्त चिवला भिजून दिला आम्ही.
हे बघा मित्रांनो, फुल पाऊस चालू आहे. आता चला आम्ही घरी निघतोय, म्हणजे आता घराजवळच आलोय म्हणायचं. इतकी बेजार निघ, अख्खं भिजत भिजत आलो इथपर्यंत. चला चला भेटतो घरी गेल्यानंतर.
जाऊ द्या आता, चला आता.
ए छत्री धर ना मला. जिंदगीभर असला पाऊस नाही बघितला धर.
चल, चल, छत्री घेऊ, चालली.
आले आले डायलॉग मारा दिन, जिंदगीभर असला पाऊस बघितला नाही. चला
छत्री घेऊ, चल.
मग चल पळ लवकर लवकर पळ. तर फायनली बघा मित्रांनो आलोय घरी आता.
आ, हे सरे दरवाजा उघडून गेले.
एकदम जाऊ दे, उडून गेला असं त्याच्या काही ठेवलंच नाही. चल चल उघड उघड पहिलं मग चल.
नाही, थांबा ना, उघडते ना मी, टाकते ना आधी करून.
परत म्हणते की जायचं आता रानात? हा म्हणते परत रानात जायचं? तू तर सगळं तर हिच्यामुळे झालंय.
नाही नाही, पाऊस उघडल्यावर.
चला
ए, चल तिथे. या या.
फायनली पोहोचलो घरी मित्रांनो.
ए, मी लय भिजले पण, सगळे भिजले मी. चिवला भिजून दिलाय.
अरे इथं मागून चडी भिजली माझी, तुझं काय सगळं भिजलं. हे मोबाईल धर.
दे ना, तू आधी कपडे काढ. तुझे नाही भिजले पण थोडे थोडे भिजलेले.
तिला मध्ये तिथे तिथं काढतो, जा तिथं जा, जा आठव. फायनली आता बघा आलोय घरी. तिकडं भेळ खाल्ली होती शेतामध्ये सगळी, काय आता काय म्हणते वसरून गेली, काही राहिलं नाही पोटामध्ये आता, जिरली सगळी.
काय पावसाने पावसाने बेजारी निघली, चलू चलू आणि पळू पळूच सरी भेळ जिरून गेली.
सगळी भेळ जिरली. इकडे बघा, आता घरी आलोय, गरमागरम चहा घेतला, पण एवढं सगळेच भिजलो होतो आम्ही. इकडे बघा चिवडी.
सगळ्यांनी कपडे केले.
<laughs> कसं वाटलं? भारी वाटलं ना?
तुम्ही होता.
असला पाऊस तर अख्ख्या जन्मात बघितला नाही म्हणती. <laughs> हाल झाली तिचे बी आज.
नाही तरी तिला मदत घेतलं होतं, भिजत होतं तिला.
नाही परेशानी मित्रांनो या कारणामुळे निघली आमची, कारण की चिखला चिखलमुळे गाडी सटकत होती आणि शेत खूप लांब आहे आमच्या घरापासून, जवळपास दीड दोन किलोमीटर आहे.
लावलाही कधी नाही ती इतक्या दिवसातून मुहूर्त ती आला पाऊस. पाऊस पाहिजे.
व्हिडिओ भरपूर सारा घेतला असता तिथं पण, पण पहिली गोष्ट आम्हाला तिथून बाहेर निघायची गडबड जास्त होती. जर बाहेर निघलो नसतो ना मग कार्यक्रमच लागला असता आपला.
त्या बैलापाशी फोटोशूट नाहीत केले तरी बैलापाशी फोटोशूट करत असतो ना आम्ही रानातच अडकून बसलो असतो.
हा नाही ते तर आहे, त्यासाठी काही जास्त काही व्हिडिओ वगैरे घेतला नाही, पटकन तिथून निघाला. रस्त्याने पण घेतला नाही, पावसात भिजत भिजत निघालो. तुला काय
चला घ्या चाय घ्या.
आधी एक तर घेतला ना तुम्ही तेवाला.
कोणता?
हापशापाशी आलेला.
हा मग तिथे भिजलो होतो ना आपण.
हा हा.
तर चला मित्रांनो या खारी आणि चहा घ्यायला. तू तर आधीच चालू केलास पोळा पोळा लागलाय, असंच असतंय. बरं गप नाही तू,
ची घाण झाली पॅन्ट.
मग नको जास्त खराब करू आधी पॅन्ट.
चहाची चव गेली.
पोळाला ना मग असंच असतंय. आधी नवऱ्याला म्हणायचं असते पती तर तुम्ही घ्या.
म्हणजे तुम्हाला चहा कवा ते खोल आहे, मला गरम गरम चहा घ्यायचा आहे.
ठीक आहे, तर चला मित्रांनो मी खातो खारी, आता तोच खातो. बाय. आजचा व्लॉग आमचा कसा वाटला नक्की कमेंट्समध्ये कळवा आम्हाला. धन्यवाद. ए चिवडे.